कसं आहात मित्रांनो, मजेत ना असेल मात्र पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvanilife या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, टायटलवरनं तर तुम्हाला आजचा विषय कळलाच असेल. तर मित्रांनो, मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये नोकरीसाठी न धावता पुन्हा एकदा गावाला येऊन आणि प्रसाद गावडे म्हणजेच कोकणी रान माणूसकडनं प्रेरणा घेऊन एका युवकाने ॲग्रो टुरिझम चालू केलेलं आहे पांग्रड गावामध्ये. तर ते कशा प्रकारे रन होतं, काय फॅसिलिटीज त्या ठिकाणी आहेत आणि काय काय गोष्टी आपल्याला बघायला मिळतील, काय काय ॲक्टिव्हिटीज करायला मिळतील, या संदर्भातली संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. नक्कीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे या युवकाच्या व्यवसायाची वृद्धी होण्यासाठी त्याला मदत होईल आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोचेल. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आपला पहिला हॉल्ट आहे पणदूर तिठा. हा मुंबई गोवा हायवे ब्रिज आहे वरनं आणि हा पणदूर तिठा आहे. या पणदूर तिठावरनं जर तुम्ही मुंबईवरनं येत असाल तर आपल्याला लेफ्ट मारायचं आहे, गोव्यावरनं येत असाल तर राईट मारायचं आहे आणि टुवर्ड्स आवळेगाव आणि तो जो रोड आहे त्या रोडने आता आपल्याला पांग्रडला जायचं आहे. आणि आपल्याबरोबर आहेत मनोहर, अक्षय नेरुरकर आणि
सर्वेश पेडणेकर.
सर्वेश पेडणेकर. चला निघूया, आता थेट या रस्त्याने पुढे.
चला नमस्कार मित्रांनो, मी स्मितेश सुनील तांबे आणि ही माझी आजी नानी. तर या नानीचा मी नातू आहे आणि मी कोकणातला असा तरुण आहे ज्यांना कोकणातल्या तळ कोकणातल्या आपल्या स्वतःच्या मातीच्या घरात इथली जीवनशैली हे सगळं जपायचं असतं, पण काही प्रॉब्लेम्समुळे त्यांना ते जपता येत नाही. तो मेन प्रॉब्लेम आहे की इन्कम सोर्स. आणि ही इथली जीवनशैली आता मी जवळजवळ गेले 6, 7, 8 महिने इथे राहतो आहे आणि त्या सगळ्या गोष्टी अनुभवतो आहे, त्या गोष्टी जगतो आहे. आणि मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी ह्या युनिक आहेत, ह्या जगाच्या पाठीवर कुठेही तुम्हाला शोधून मिळणार नाही आणि त्या बघण्यासाठी, त्या जगण्यासाठी आपण काहीतरी स्वतःहून केलं पाहिजे. आणि म्हणून मी माझं जुनं घर जे मोडकळीस आलं होतं, जिथे कोणी पाऊलसुद्धा ठेवणार नाही अशा स्थितीत होतं, आणि ते मी रिकवर करून आता हे त्याला सुंदर स्वरूप दिलेलं आहे. आणि माझ्या सगळं काही जे मी केलं आहे त्याचं इन्स्पिरेशन माझी आजी आहे. तिच्या माहितीनुसार आणि तिने ज्या ज्या पद्धतीने मला शिकवलं की हे घर कसं बिल्ड करता, इथे जगायचं असेल तर तुम्हाला कोणकोणत्या स्किल्स लागणार आहेत, अशा बऱ्याचशा गोष्टी मी अजूनही तिच्याकडनं शिकतो आहे. आणि ती तिच्याकडे बघून तिच्या वयाच्या हिशोबाने तुम्ही हे समजू शकता की इथली जीवनशैली आणि ती हिचं काय नातं आहे आणि त्यामुळे ती एवढी व्यवस्थित माझ्याहीपेक्षा धीट असं म्हणायला हरकत नाही, ती अशी आहे. आणि हे सगळं बघायला, हिची लाईफस्टाईल बघायला तुम्हाला नक्की इथे यावं लागेल. आणि हे सगळं दाखवताना मी तुम्हाला माझं घर हे थोडक्यात तुम्हाला इंट्रोड्यूस करून देतो आणि पुढे बघा. तर या घराबद्दल सांगायला गेलं तर हे घर संपूर्ण नॅचरल आहे, कारण हे मातीचं घर आहे. याला वापरण्यात आलेली लाकडं ही जंगलातूनच मिळालेली आहेत, वापरण्यात आलेली माती, दगड हे सगळं इथलंच आहे. त्यामुळे हे प्रॉपर नेचरमध्ये राहण्यासारखं आहे. आणि हे घर एक जुन्या आर्किटेक्चरने बनवलं आहे, म्हणजे इथलीच गावातले स्थानिक सुतार, स्थानिक जे गवंडी असतात त्यांचं हे आर्किटेक्चर आहे. इकोलॉजिकल बाकीच्या गोष्टी बघून इथली घरं कोकणातली बांधली जातात आणि असं सेम स्ट्रक्चर तुम्हाला प्रत्येक कोकणातल्या तळ कोकणातल्या घरामध्ये बघायला मिळतं. त्याची सुरुवात त्या खळ्यापासून होते, जे आत्ता आम्ही जस्ट काल 2 दिवसापूर्वीच ते खणून व्यवस्थित बनवलेलं आहे. तर प्रत्येक कोकणी घरात तुम्हाला खळं हे आवर्जून घराच्या समोर दिसतं. आणि त्यानंतर आता मी जिथे उभा आहे ती आहे पडवी. तर घराच्या फ्रंट साईडला किंवा बॅक साईडला किंवा चारी बाजूंना जो सामान ठेवण्यासाठी किंवा काही असं एंट्रीसाठी जो भाग असतो त्याला पडवी असं म्हणतात. तर या पडवीनंतर पुढे गेलो आपण की तर आपल्याला लोटा दिसतो. तर हा मालवणी शब्द आहे लोटा. तर बेसिकली आपला जसा आता मॉडर्न कल्चरमध्ये हॉल म्हणतात तर त्या प्रकारचा हा लोटा आहे. आणि या लोट्यावरती तुम्ही नातेवाईक आल्यानंतर चर्चा करायला बसता, एकत्र लहान मुलं असतील ती खेळतात. तर हा सगळा बेसिक हे त्यावेळचं आर्किटेक्चर स्ट्रक्चर होतं. आणि मी हे आवर्जून ठेवलं आहे कारण माझ्याकडे येणारे पर्यटक त्यांना पारंपरिक शेतीची अवजारं काय आहेत आणि त्या सगळ्या गोष्टी समजण्यासाठी मी हे सगळं फ्रंट डिस्प्ले लावून ठेवलं आहे. ॲक्च्युली हे पाटी असतं, पण मी त्या इन्फॉर्मेशन देण्यासाठी या गोष्टी ठेवलेल्या आहेत. इथे पाटा आहे आणि अजूनही काही गोष्टी आहेत ज्या मी आता तुम्हाला डिस्प्ले नाही करत आहे, पण तुम्ही नक्की आलात तर मी तुम्हाला ते दाखवू शकतो की आम्ही धान्य कशा प्रकारे स्टोअर करतो, धान्य जुनी लोकं कशा प्रकारे मोजत होती. आता तर वजन काटा आला तर त्याच्यामुळे आपण डायरेक्टली वजन लावून मोजू शकतो, पण त्यावेळेला पायली, कुडू, शेर अशा प्रकारची लाकडी मापं घेऊन ते मोजले जायचे. तर ते सुद्धा आपल्याकडे आहेत. तुम्ही आलात तर नक्की तुम्हाला त्या गोष्टींमधला अनुभव कळून जाईल. आणि त्यानंतर सगळ्या रूम्सला जॉईन असते ती वळय. तर हॉलमधून तुम्ही आलात तर वळयमध्ये येता, जेवणाच्या खोलीमधून आलात तर वळयमध्ये येता, झोपायच्या खोलीतून आलात तर तुम्ही वळयमध्ये येता, पाटल्या दारात जायचं असेल तरी तुम्हाला वळयमध्ये यावं लागतं. तो असा एक कॉमन एरिया आहे जिथे आपण जेवायला बसतो किंवा एक मधला स्पेस आपण म्हणू शकतो. तर हा एक स्पेस आहे. आणि इकडे आलात तर ही जेवणाची खोली आमची, पण ती आता सध्या थोडंसं सामान स्टोअर केलं आहे, रिस्टोअर करायचं आहे, ते लवकरच आम्ही रिस्टोअर करून तिथेही तुमच्यासाठी स्पेशली की एखाद्या पर्यटकांना इथल्या कोकणी फूडचा आस्वाद घ्यायचा आहे, त्यासोबत त्यांना ते बनवायचं देखील आहे. तर माझ्या आजीसोबत तो एक्सपिरियन्स तुम्ही याच किचनमध्ये तो घेऊ शकता आणि त्याची तयारी आम्ही आता हळूहळू करतोय. तर ही आहे झोपायची खोली. म्हणजे आम्ही फक्त टुरिझम चालू करायचं आहे म्हणून इथे मी प्रॉपर ते बेड्स वगैरे लावून ठेवले, कारण गेस्टला कम्फर्टेबल वाटलं पाहिजे आणि हा एक हेतू होता. तर तुम्ही बघू शकता की ते 5 लोकांसाठी मी बेड सेट केलेला आहे. तर इथे 5 लोक आरामात झोपू शकतात आणि ह्या पूर्ण ओव्हरऑल घराची कॅपॅसिटी ही मिनिमम म्हणजे मॅक्स टू मॅक्स 20 लोक इथे आरामात कम्फर्ट मध्ये राहू शकतात आणि त्यांची टेक केअर आम्ही प्रॉपर वेने करू शकतो.
अक्षय, भूक लागली?
लागली आता 2 वाजले.
<laughs> आपण आलोच लेट ना. तर आता मस्त बेत आहे बांगडे फ्राय आणि कोळंबीचा रस्सा आणि खास चुलीवरचं जेवण आता जेवणार आहोत. आणि हे म्हणजे हा लंच झाल्यानंतर, दुपारचं जेवण झाल्यानंतर मग पुढे आपण इतर ॲक्टिव्हिटीज करायला जाणार आहोत. आजूबाजूला जे फिरणार आहोत किंवा तिथे एक वॉटरफॉल आहे त्याला देखील आपण भेट देणार आहोत.
तर ही माझी काकी आहे, मोठी काकी, ती आता भाकरी भाजते चुलीवरची.
अच्छा, ओके
आणि तिच्यावरती हे बघताय ना, हे ट्रेडिशनल आपल्या कोकणात जर कुठे गेला तर अजूनही काही लोकांनी जपून ठेवलं, जसं आम्ही जपून ठेवलं, याला उथव म्हणतात.
ओके.
तर पावसाळ्यात जेव्हा बाहेर ओलावा असतो त्यावेळेला आपल्याला आपण कपडे जे आपण आता ट्रेडिशनल चुलीवरती वगैरे सुकवतो म्हणतो ना, तर त्याच्यामध्ये तुम्ही घोंगडी असते तिथे घालू शकता. आणि कडधान्य जी उन्हाळ्यात आपण पीक घेतो कडधान्य, ते मॉइश्चर पकडू नये म्हणून ते बोटल्या बांधून त्याच्यावर ठेवल्यात. काजू आहेत किंवा ड्रायफ्रुट्स असतील तर त्या ह्याच्यामुळे हीटमुळे ते नेहमी असे ड्राय राहतात आणि व्यवस्थित राहतात.
अच्छा. ओ, हे एक नवीन बघण्यासारखी गोष्ट आहे आणि अजूनही ही गोष्ट वापरताय.
तर हे हो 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 हे अजूनही वापरतात.
ओके.
पावसाळ्यात तुम्ही आला तर ते हे पूर्ण भरलेलं तुम्हाला दिसेल.
अच्छा,
कडधान्य असतात किंवा घोंगडे वगैरे असतील किंवा बाकीच्या गोष्टींमध्ये.
ओके.
ही कसली पानं?
हळद.
हळद.
कोबीची आणि पानं आणि कोथिंबीर.
तर आजी आज काय घालतलं नातवांका खाऊक?
आज माशाची कढी, कोलम्याची चटणी, भात, भाकरी.
वा वा, म्हणजे मस्तच बेत आज, पोट भरून जेवतलो आज.
हा हा. होय होय, पोट भरून जेवू होय.
चला आपण जेवायला सुरुवात करूया. अन्न हे पूर्ण ब्रह्म, अन्नदाता सुखी भव.
तू लाईट दे ना त्या इकडे.
सगळेजण आपापलं शूट करतायत.
तुझा ट्रायपॉड माझ्या
थोडी लाईट गेली आहे, हरकत नाही, पण इथे लाईट गेल्यावर असं वाटत नाही ना की पंखा हवा किंवा अजिबात गरम नाही.
नाही नाही, बरोबर.
तर जेवणामध्ये आहे तळलेला बांगडा, कोळंबी, त्याच्यानंतर भाकरी, भात आणि सोलकढी.
आणि सकाळचा भात चपाती खाल्ली तशी.
ओके,
माका काय तरी थोडा वया सकाळी उठले की पहिले आधी चाय होई.
बरं,
चाय पियाला का नंतर 11 वाजताना भाकरी खाली तरी जमता, पण होई.
आजी जेवण भारी केला, एक नंबर.
जेवण
नाही नाही, देवाच्या कृपेन ना तुमच्या यांनी येतात तेवढे जेवण म्हणता आजी मस्त बनवता.
<laughs>
मागे पण येले ते म्हणाले मस्त आजी जेवण बनवता.
स्मितेश, आता काय ऍक्टिव्हिटी? आपलं जेवण तर झालेलं आहे.
जेवण झालेलं आहे. आता आपण जेवल्यानंतर एक म्हणजे आता नोव्हेंबर चालू आहे, तरी पण आमच्या इथे व्हाळाला पाणी असतं.
ओके.
तर एक छोटासा वॉटरफॉल आहे आणि तो नॅचरली तिथे डॅम तयार झालेला आहे, म्हणजे पॉन्ड तयार झालेला आहे.
ओके. अच्छा,
तर तिथे आपण जायचं आहे. आणि त्याच्या अगोदर आता माझे बाबा आहेत जे जेवण झाल्यावरती त्यांच्या बकऱ्या आहेत त्या सोडतात.
मस्त.
तर ते तो एक ते कसे सोडतात, ते पुढे जातात, मागे जातात, त्यांच्यासोबत कोण कोण असतं ते तुम्हाला बघायला मिळेल.
ओके. अच्छा, नक्कीच नक्कीच. इल्लू पण आहे,
हां
पकडू शकतो त्याला?
हां, ये
ए, कसं पकडायचं पिल्लाला? ओके, असं पकडा.
खाली घालूया का?
चला, तर खाली छानपैकी बकऱ्या चरतायत. तर स्मितेश, एक छान काय वाटलं की हा देखील एक ट्रेल होऊ शकतो की बकरे चरवण्यासाठी आपण म्हणजे ह्या गोष्टी आपल्याला मिळत नाहीत रे.
हा ट्रेल म्हणजे हे एक ऍक्टिव्हिटीज आहे आमच्यासाठी, आमच्या जीवनशैलीचा जो एक भागच आहे.
नक्कीच, बरोबर
जर हे बाबा म्हणजे त्यांच्याकडनं ह्या गोष्टी कळाल्या की जर आपण ऍक्टिव्हिटीज नाही केल्या, फक्त इथे येऊन राहायला खायला लक्झरी, म्हणजे आपलं एक विजन असतं की माझी लाईफस्टाईल कशी पाहिजे, तर एक लक्झरी पर्पजने पाहिजे. पण ह्या सगळ्या गोष्टी त्यांना कमर्शियल पैसा पण त्यातून मिळणार आहे, प्लस त्यांचे डेली डे ऍक्टिव्हिटीज होऊन त्यांचा हेल्थ पण चांगली राहते.
बरोबर, नक्कीच,
आता त्यांच्याकडे बघितलं तर त्यांच्याकडे बॉटल नाही पाण्याची.
बरोबर.
आता उन्हाळा, आता हिवाळा जरी चालू असला तरी दुपारच्या टाइमला खूप उष्ण चालू असते आणि आपलं तहान लागते.
बरोबर,
मग त्यावेळेला ते नॅचरल जे झऱ्याचं पाणी आहे ते पितात आणि त्याच्यामधून त्याला कुठेही त्यांना म्हणजे आरोग्याला त्यांच्या काही असं हे होत नाही की सर्दी खोकला किंवा पाणी चेंज झालं असं काय.
ओके, बरोबर.
तर याच्यापूर्वी त्यांनी बकरे विकले पण होते सगळे आणि 8 दिवसात ते आजारी पडायचे.
बरोबर, ओके,
मग त्यांनी पुन्हा ते हे केला की रिसर्च केला की कशामुळे होत आहे, माझे इथे ऍक्टिव्हिटीज काय चालू होत नाही, माझ्या पायात चालत नाही, म्हणून मला आजार पण आला, म्हणून त्यांनी पुन्हा ते बकऱ्या घेतल्यात.
नक्कीच.
आणि आता ते मुक्तपणे त्यांना जंगलात राहायला खूप आवडतं. म्हणजे तुम्ही बोलाल की 24 तास तुला जंगलात राहायचं तर ते एकदम खुशीनं राहतील, त्यांना काही लागत नाही. जंगलात काय त्यांना खायला मिळणार आहे आणि काय प्यायला मिळणार आहे आणि काय राहायला मिळणार आहे, ते सगळ्याची व्यवस्था ते तिथले ते करू शकतात विदाऊट एनी, म्हणजे मार्केटमध्ये जायची गरज नाही, असं माणूस आहे.
इथे कुळदाची शेतीचं चालू आहे काम.
ओके.
कुळ आणि सोबतच आपल्याला ज्या रेग्युलर लागणाऱ्या भाज्या आहेत त्याच्यामध्ये मुळा आहे किंवा चवळी आहे, मिरची आहे, कांदा आहे, कोथिंबीर आहे, म्हणजे सगळ्या गोष्टी इथेच अवेलेबल करतात.
ओके. म्हणजे हा जो आपण जेवणातला जो भात वापरला तो पण आपणच पिकवलेला.
तो इथलाच आहे. इथला जो लोकल जो जुना जे जुनाच हे बोलतात नाही, इंडिजिनस जे हे होतं ते पीक आम्ही इथे घेतो आणि तेच पीक आम्ही आमच्या पर्यटकांना पण देतो.
बरोबर बरोबर, नक्कीच.
आणि
तर आता ही जी ॲक्टिव्हिटी चालू आहे कुळदाची, जर मी पर्यटक म्हणून इथे येत असेल आणि मला जर ही ॲक्टिव्हिटी करायची असेल, मला नांगरणी करायची असेल किंवा मला, तर मी ह्याच्यात भाग घेऊ शकतो का?
हां हां आवर्जून आवर्जून, कारण मी पण सुरुवातीला तसंच आलो होतो आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये एवढी आवड निर्माण होते एकदा तुम्ही करायला गेल्यानंतर की तुम्हाला असं वाटतं की, आणि हा पण एक्सपिरियन्स झालेला आहे की आता समजा तुम्ही कुळीत पेरून गेलात आणि 2-3 महिन्यानंतर तुम्ही येणार तेव्हा तुम्हाला पण ती एक उत्सुकता लागलेली असते की मी आपण पेरलेलं आहे ते आम्हाला खायला मिळणार.
की आपण पेरलेला. बरोबर, नक्कीच,
आणि तो जो हॅपीनेस असतो ना तो खूप वेगळाच असतो. तो कुठेही तुम्ही काउंट नाही करू शकत, पैशामध्ये काउंट नाही करू शकत, असा एक्सपिरियन्स इथे मिळतो.
अगदी अगदी.
आणि ह्या माणसांसोबत राहिलात ना तुम्हाला यांचा स्वभाव एवढा भारी आवडेल ना की म्हणजे एकदम प्रेमळ स्वभावाची, तुम्हाला सगळं काही समजावतील. तुम्ही एक प्रश्न विचारला तर तुम्हाला हजार गोष्टी ते समजावतील, अशी इथली माणसं आहेत.
हा काय फ्रेश वाटतं यार.
हो, एकदम जबरदस्त वाटलं. एकदम थंड थंडगार एकदम पाणी होतं.
Jungle track करत घराकडे. आज रात्रीचा जेवणाचा बेत कदाचित उडदाची पिठी आणि चिकन सुक्का.
तर आता आपण जिथे उभे आहोत ना हा पांग्रड गावच्या जंगलातलाच एक पार्ट आहे आणि हा पार्ट इथून हा जो बुरुज दिसतोय हा फॉरेस्ट रिझर्व्ह मध्ये फॉरेस्ट येतं हे पूर्ण.
ओके.
तर याच्यामध्ये जी झाडं आहेत आणि ज्या सगळा भाग आहे तो रिझर्व्ह फॉरेस्ट म्हणून जातो. आणि याच्यामध्ये अशा बऱ्याचशा इंडिजिनस स्पेशीज आहेत ज्या कोकणात तुम्हाला बघायला मिळतात. त्याची एक एक प्रत्येक गोष्टीची माहिती तुम्हाला अशा ट्रेकमध्ये पण आम्ही देऊ शकतो आणि देतो. आपण ट्रेक करता करता आपण मगाशी आपण शोधत होतो की चांदिवड्याची पानं आहेत, तर मॉर्निंग ब्रेकफास्टला आणि जुनी लोक जेव्हा म्हणजे ते काय आता प्लॅस्टिक वगैरे आलेत, पण ह्याच्यावरती आम्ही अजूनही कधी कधी ह्याच्यावरती ब्रेकफास्ट करतो. म्हणजे आंबोळी चटणी असेल किंवा भाकरी भाजी असेल तर आम्ही ह्याच्यावर घेऊन खातो. याच्यावरती जे खाण्याची मजा आहे ना ती एकदम मस्तच आहे आणि त्याच्यामुळे कुठे नेचरला पण हार्म होत नाही आणि हा एक्सपिरियन्स घेणं खूप गरजेचं असतं. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ह्या जंगलांमध्ये दिसतात त्या आपण तुम्हाला या ट्रेलमध्ये पण दाखवू शकतो.
तर आता वाजल्यात संध्याकाळचे 7:30 आणि आम्ही मस्तपैकी रानात जाऊन तिथे थंड पाण्याने आंघोळ करून जेव्हा गरम पाण्याने घरात येऊन आंघोळ केली तो एक्सपिरियन्स तर वेगळाच होता. कारण का जे पाणी होतं ना ते मडक्यात तापवलेलं पाणी होतं. इतरांना एक्सपिरियन्स असेल त्याचा, पण आपल्या सर्रास आता घरामध्ये त्या गोष्टी म्हणजे गिझरवर किंवा गॅस गिझरवर पाणी तापवलं जातं किंवा सोलारवर तापवलं जातं, पण जो पाण्याला स्मोकी फ्लेवर येतो ना, मला असं वाटत होतं की आंघोळच करत बसावी करून. आणि आता आपला जेवणाचा जो बेत आहे तो आपला आमच्या सगळ्यांचा आवडतं म्हणजे पिठी भात आहे. आणि ती कुळथाची पिठी कशी बनवली जाते ते देखील आपण बघणार आहोत. आणि त्याहून पलीकडे जाऊन सकाळी देखील आपण एक ऍक्टिव्हिटी करणार आहोत, म्हणजे मुडी बनवणार आहोत. सो हे जे मुडी बनवली जाते ते मी गेली 5-6 वर्ष शोधत होतो की हे मला कोण दाखवेल, पण तो एक्सपिरियन्स आज इथे आल्यानंतर मला मिळणार आहे. सो आता कुळथाची पिठी कशी बनवली जाते ते देखील बघणार आहोत आणि उद्या सकाळी तांदळाची म्हणजे भाताची मुडी कशी बांधली जाते ते देखील आपण बघणार आहोत. बाकी हे जे कुळीद आहे हे आपल्याच शेतातले आहेत?
हा, शेतातले, आपल्या शेतात.
आपल्या शेतातले आहेत. ओके. आणि ह्याची प्रोसेस काय आहे? पहिलं काय करावं लागतं? कुळीत भाजायचे.
ते पहिले भाजायचे, नंतर भरडायचे आणि डाळ बनवायची ती आणि मग दळायचे.
अच्छा, आणि मग दळायचे.
हां, पीठ बनवायचं.
ओके. तर आता आपली ही भाजण्याची प्रोसेस चालू आहे.
हां.
तर मित्रांनो, आपण बऱ्याच वेळा ऐकलेलं की हे आहे व्हाईन, त्याला व्हाईन म्हणतात. पण हा जो प्रत्येकाच्या घरामध्ये म्हणजे जुन्या घरामध्ये फक्त तुम्हाला हा खोलगट भाग दिसतो. जसं आपण गोटी घेताना गल बनवतो तसंच हा खोलगट भाग असतो, त्याला वाईन म्हणतात. आणि ह्याचा उपयोग कशासाठी केला जातो ते आता आपल्याला कळेल.
ॲक्च्युली हे पूर्ण हा दगड आहे आतमध्ये आणि कोरलेला एक भाग आहे. त्याच्यामध्ये पूर्वीचे लोक जेव्हा आपण आता म्हणतो ना की पॉलिश केलेला तांदूळ असतो किंवा तांदूळ जो भात येतो त्याचं तांदळात रूपांतर जेव्हा होतं ते गिरणीमध्ये होतं, पण पूर्वी ते ह्याच्यामध्ये सडायचे.
बरोबर. ओके. अच्छा, म्हणजे ह्याच्यात टाकायचं आतमध्ये.
त्याच्यामुळे त्याचं वरचं जे टर्फल असायचं ते निघून एक तुम्हाला व्हाईट कलरचा पॉलिशवाला तांदूळ मिळतो.
ओके.
पण तो तांदूळ आणि या तांदूळमध्ये फरक एवढा आहे की जे न्यूट्रिशन्स असतात ते पॉलिश होऊन निघून जातात गिरणीमध्ये आणि याच्यामध्ये ॲज त्याची व्हॅल्यू आहे ना ती व्हॅल्यू तुम्हाला ॲज पर ॲज ते मिळून जाते.
बरोबर. ओके.
आणि म्हणून जुने लोक ह्याच्यामध्ये ते भरडून करायचे, पण आता इझी झालंय, ते गिरणीमध्येच करतात. पण आमच्याकडे अजूनही हे वापरतात.
मिलमध्ये जे देतात ते त्यांना.
ते कशासाठी तर औषधं बनवतात. आता हे बाबा माझे आहेत ना आणि हे काका, तर हे रानात जाऊन औषधं काय आणतात, तर ते औषधं आणल्यानंतर ते माणसांना किंवा जनावरांना कुठे उपयोग असणार, तर त्याचा ते मिक्सरला लावून आता ते चालणार नाही.
अच्छा. ओके.
त्याच्यात ते जे तत्व आहेत ती अशीच झेजरल्यानंतर हे ते त्या तत्व त्यांना मिळतात.
ओके.
म्हणून मग ते याचा उपयोग ते औषधं झेजरण्यासाठी आता पण करतात.
सध्या करतायत.
तर तुम्ही कधी आलात तर तुम्हाला हा एक्सपिरियन्स, जर तुमची वेळ चांगली असेल तर नक्कीच तुम्हाला ते औषध बनवताना किंवा तुम्हाला काय एक्सपिरियन्स घ्यायचा असेल त्यांच्याकडनं औषधांचा, तर ते तुम्हाला इथे आल्यावरती बघायला नक्कीच मिळेल.
बरं. तर काकी आता हे आपण हासडले ना, आता ते या बाजूला पडले ती सगळी टरफल आहेत आणि ह्या बाजूला आहे ती डाळ आहे.
हा, असं. हा, टरफल आहे, डाळ आहे.
आता ही डाळीची आपल्याला पावडर बनवायची, म्हणजे पीठ बनवायचं आहे.
पीठ बनवायचं, पीठ बनवायचं.
ओके. आणि त्याची होणार पिठी.
पिठी.
काकी आता आपली पिठी तयार झालेली आहे.
तयार झाले.
आता आपण पिठी शिजवणार आहोत, बरोबर ना?
हां, हो.
तर आता आपण काय काय घेतलं त्याच्यासाठी?
पीठ, मसाला, हळद, मीठ, लसूण आणि ही पणत, त्याची फोडणी द्यायची पणतीची.
ओके. हां. ओके. अच्छा अच्छा. पणतीची फोडणी देणार आहात.
हां, खोबरेल तेल टाकून.
अरे वा. आणि हे जे आपलं खोबरेल तेल आहे, या खोबरेल तेलामध्ये आपण बनवणार आहोत पॅराशूट खोबरेल तेल.
हां. हां.
ओके.
तर घरातली सगळी लहान थोर मंडळी आम्ही सगळे पंक्तीने एकत्र बसलेलो आहोत आणि हे पंक्तीने बसण्याची मजाच काही वेगळी आहे. आणि आजचा रात्रीचा जेवणाचा मेन्यू आहे भाकरी, सुकं चिकन आणि मगाशी बनवलेली ही पिठी. आणि या पिठीचं वैशिष्ट्य म्हणजे जर तुम्ही शेवटी बघितली तर एक पणती, त्या पणतीत आपण काय टाकलं, तेल आणि लसूण, आणि मग त्याची ती फोडणी दिली, ती जबरदस्त होती. आणि आता आपण जेवणाचा आस्वाद घेऊया. तर मित्रांनो, रात्री एवढी झोप छान लागली. बाहेर जरी थंडावा असला तरी आतमध्ये ऊब मिळत होती, कारण का या शेणाच्या जमिनी आणि मातीच्या भिंती. या उलट जर तुम्ही उन्हाळ्यात आलात या ठिकाणी तर बाहेर जरी गरमी असली तरी आतमध्ये थंडावा असतो. मित्रांनो, आता आपण आंबोळी चटणीचा आस्वाद घेणार, आंबोळी आणि उसळीचा आस्वाद घेणार आहोत आणि गरमागरम चहा या ठिकाणी नाश्त्याला आहे. नाश्ता झाल्यानंतर आपण काल मी जसं सांगितलं की आपण मुडी कशी बनवतात त्याबद्दल जाणून घेणार आहोत, पण डिटेलमध्ये नाही. डिटेलमध्ये एक व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर आपला येणार आहे मुडीचा व्हिडिओ, आणि काही मुडीचे आपण शॉर्ट्स पाहणार आहोत आणि त्यानंतर आपण व्हिडिओची समाप्ती करणार आहोत.
तर मित्रांनो, नानीच्या वाड्यामध्ये आल्यानंतर खरंच आम्हाला आमचं बालपण आठवलं. ज्या गोष्टी आम्ही लहानपणी अनुभवत होतो, आमचं मातीचं घर होतं, आमचं समोर खळं होतं आणि त्याच्यानंतर ज्या ज्या गोष्टी आज आम्ही या 2 दिवसामध्ये पाहिल्यात ते खरंच आम्हाला पुन्हा बालपणाकडे घेऊन गेलेलं आहे. त्याबद्दल आधी तुमच्या दोघांचं धन्यवाद मानतो.
नाही, मी स्वतः तुझे धन्यवाद मानतो की लकी दादा इथे आला आणि त्यांचे सगळं मित्र परिवार खूप 2 दिवस असं वाटलं नाही की कोणा नवीन माणूस आलाय किंवा पहिल्यांदाच भेटतोय.
<laughs>
तर हे सगळं माझ्यासाठी पण एक खूप चांगलं होतं आणि धन्यवाद जिथे मला तू मदत करण्यासाठी इथपर्यंत आलायस.
नक्कीच नक्कीच. कारण का मित्रांनो, स्मितेशची यामागे एवढी मेहनत आहे की हे जे पडलेलं घर होतं ते त्यांनी कसे पैसे उभे केले, कशा प्रकारे फॅमिलीचा सपोर्ट त्याला मिळाला आणि नंतर जाऊन ते ही सगळी वास्तू उभी झाली आहे. आणि ही वास्तू उभी करण्यामागचा त्याचा एकच प्रांजळ प्रयत्न आहे की आपल्या कोकणात येणाऱ्या पर्यटकांना, आपल्या कोकणातील लोकांना, इतर बाहेरून आलेल्या लोकांना हे सगळ्या गोष्टी ज्या कोकणातल्या गोष्टी आहेत, जे कोकणातली जीवनशैली आहे ही अनुभवता यावी म्हणून त्याने या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. सो पुन्हा एकदा तुझे आणि नानीचे मी धन्यवाद मानतो. तर मित्रांनो, तुम्हाला जर स्मितेशशी कॉन्टॅक्ट करायचं असेल तर त्याचा कॉन्टॅक्ट डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. इकडे कसं येऊ शकता, इथे आल्यानंतर इकडचं रेंट किती आहे, काय आहे, तुमचे जे काय मनातले प्रश्न आहेत ते फोनद्वारे तुम्ही स्मितेशला विचारू शकता. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.
बरोबर आहे.